शरीरावर मार लागलेल्या अवस्थेमध्ये अंदाजे 30 ते 35 वर्ष वयाच्या एका अनोळखी तरुणाचा मृतदेह आढळून आलाय. वाळूज MIDC पोलिसांनी त्यास घाटी रुग्णालयात दाखल केलं. मात्र त्या तरुणाचा खून झाला की नैसर्गिक मृत्यू या संभ्रमात पोलीस आहेत. दरम्यान या घटनेमुळे वाळूज औद्योगिक परिसरात एकच खळबळ उडाली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की वाळूज औद्योगिक वसाहतीतील कामगार चौकातून औद्योगिक वसाहतीत जाणाऱ्या रस्त्यावर दुभाजकाच्या कडेला अंदाजे 30 ते 35 वर्षीय तरुण बेशुद्ध अवस्थेमध्ये पडलेला असल्याची माहिती सकाळी 8 वाजेच्या सुमारास मिळाली. त्यानुसार वाळूज MIDC police ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक कृष्णा शिंदे, उपनिरीक्षक गणेश गिरी, पोलीस कॉन्स्टेबल पंकज साळवे, सुहास मुंडे, बबलू थोरात यांनी घटनास्थळी धाव घेत मृतदेहाची पाहणी केली. यावेळी मृतदेहाच्या डोक्याला आणि चेहऱ्यावर मार लागल्याच्या खुणा दिसून येत होत्या. हा मृतदेह घाटी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आला. याबाबत कुणास काही माहिती असल्यास तात्काळ पोलिसांशी संपर्क साधावा असं आवाहन MIDC Waluj पोलिसांच्या वतीनं करण्यात आलंय. Ashok Sathe, MCN news, Waluj, Chhatrapati Sambhajinagar.